विठाला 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 विठाला.
दिवा जसं ज्ञान करून देतो तसं महात्मा आपल्याला ज्ञान करून देतात. मग दिवा आणि सज्जन साधू सारखे असतात. कमी पडला दिवा सुद्धा उपमेला. दिव्यात जेवढे दोष आहेत तसे साधूमध्ये दोष नाहीत. मग दिव्यात किती दोष आहेत तर सहा दोष आहेत. ज्ञानेश्वर महाराजांच्या शब्दात पहा दिव्यात किती दोष आहेत. मी सांगतो, तुम्ही मोजा. जीवने शिंपीला तिडपिडी. पाण्याचा हात जर दिव्याला लागला आणि वात लावले तर काय होतं? तीड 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 करतो, तडतड करतो ना. जीवने शिंपीला तिडपिडी, विझला प्राण सांडी. हवा लागली तर विझून जातो, संपलं काम पुन्हा त्याचं. ठेविला तेथ होय मसी ऐसे. जिथं ठेवला, तुमचा दोन कोटीचा बंगला असू द्या, दिव्याला कितीही प्रेम लावा तरी जिथं ठेवला तिथं काळं केल्याशिवाय राहत नाही. ठेविला तेथ होय मसी ऐसे. गुण ते तुला खाय, वात खातो, वात सरकावी लागते ना. स्नेह तो जाडीत जाय, तेल पितो. तेल संपलं तर टाकावं लागतं. नाही तेल एकचदा टाकलं आणि बारा महिना पाहिजे आमना दिवा चाला ना, इथला इमानदारी चालेल नाही. स्नेह तो जाडीत जाय. अजून दिवाचा एक दोष आहे. किती झाले? गुण ते तुला खाय, एक वात खातो, तेल पितो, दोन जिथं ठेवला तिथं काळं करतो, तीन विझला प्राण सांडी, हवा लागला तर विझून जातो. किती झाले? चार. जीवने शिंपला तिडपिडी, पाण्याचा हात लागला तिडतिड करतो. किती झाले? पाच. आणि अजून त्याचा एक महादोष आहे. समजा चला आता कीर्तन आहे दत्त मंदिरात, पण दिवा कुठे मांजरीने इंद्राने धक्का लावू नये म्हणून सऱ्या माठी द्यावं. मग पण तिकडनं आल्यानंतर त्याला खाली आनंदाने उतरू खाली. आपण गेल्यानंतर घर राहील का? लाकडी. ठेविला जिथं ठेवला तिथं राख करून टाकतो. मग हे दिव्याचे दोष आहेत. सहा दोषा आणि दिवा आहे. जरी आपल्याला ज्ञान करून देतो पण दोष त्याच्यात सहा आहेत. असे दोष संतमध्ये नाही. विठ्ठल
विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला.
हो हो. म्हणून संतांच्या उपमेला दिवा कमी पडला. चढता दृष्टांत तुकाराम महाराज चौथा देतात. सर्वांगी
साखर अवघे गोड, सर्वांगी साखर.
अवघे गोड सर्वांगी साखर, अवघे गोड सर्वांगी साखर.
ओ दीपनाही पाटे पोटी अंधकार, दीपा नाही पाटे पोटी अंधकार, सर्वांगी साखर अवघी गोड, हो सर्वांगी साखर अवघी गोड.
दीप नाही पाटे पोटी अंधकार, दीप नाही पाटे पोटी अंधकार, सर्वांगी साखर अवघी गोड, हो सर्वांगी साखर अवघी गोड.
हो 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 हो
दीपा नाही पाठी पोटी अंधकार, कमी पडला दिवा सर्वांगी साखर अवघी गोड. आता साधूबद्दल महात्म्याबद्दल कसा ओळखावा महात्मा? कसे असतात महात्मे? साधू सज्जन कसे असतात? तर साखरेसारखे असतात. शेवटचा चौथा दृष्टांत दिला साखरेचा. मग आता साखर आणि साधू याची तुलना करू, सज्जनाची आपण तुलना करू. साखरेत दोष आहेत का? नाही. सर्वांगाने साखर गोड आहे. साखरेचा गुण काय आहे? गोड. साखर ही सर्वांगाने गोड आहे. समजा आपण रॅशनची कार्डावर मिळणारी साखर आणली, कशी लागते? गोड. दुकानाची आणली, शेजाऱ्याकडून आणली, गोड लागते. माहेरून आणली, गोड. चोरून आणली, रात्री खाल्ली, दिवसा खाल्ली, कीर्तनानंतर खाल्ली, गोडच लागते. बर, सर्वांगाने साखर गोड आहे. अशा हाताने खाल्ली काय आणि जिभेने अशी चाटली काय, गोडच लागते, कारण ती सर्वांगाने गोड आहे. मग बऱ्याचशा वस्तू गोड आहेत, पण साखरेचाच का दृष्टांत तुकाराम महाराज साधूबद्दल देतात, सज्जनाबद्दल देतात? केळी गोड आहे, केळी पण गोड आहे, पण सर्वांगाने गोड आहे का? केळीचं वरचं सालपट काढावं लागतं का सरसकट खावायला चाली? नाही. मग भागत्याग लक्षण आहे केळीमध्ये, भागत्याग लक्षण आहे. काही ग्राह्य आहे, काही त्याज्य आहे. आमच्या गावातले अण्णासाहेब फार सज्जन आहेत, पण सज्जन शब्द पण आला का गेलं. पण काय सांग, त्या संध्याकाळी नाचत नाचत येतात, दिवसभर न्याय करतात सर्व गोष्टी, पण संध्याकाळी त्यातनं वातावरण बिघडी जा. भागत्याग लक्षण आहे. आमचे अण्णा पैसे देतात, फार चांगले आहेत, कुणालाही आपत्कालामध्ये काम करून देतात, पण पण काय शिव्या फार देतात.
भागत्याग लक्षण आहे. काहींच्या अंगी चांगले गुण असतात, पण तेवढेच काही वाईट गुणाने त्यांचं व्यावृत्ती होते. मग वाईट गुणामुळे चांगल्या गुणाचा नाश होतो. तसाच बऱ्याचशा वस्तू गोड आहेत, सर्वांगाने गोड नाही. सज्जन जसा सर्वांगाने साखर जशी गोड आहे तसा सर्वांगाने सज्जन आहे. साधू सांग उपमा साखरेची दिली. केळी गोड आहे, बाहेर जर टाकावं लागतं, आतलं खावं लागतं. खारीक गोड आहे, बाहेरचं खायचं, आतलं फेकून द्यायचं. बोर गोड आहे, बाहेरचं खायचं, आतलं फेकायचं. आंबा गोड आहे, आंबा सर्वांगाने खाता येतो का? बाहेरचं फेकायचं, मधलंच खायचं, पुन्हा आतलं फेकायचं, कोई फेकावी लागते ना. दोन वस्तू त्यात जे एक ग्राह्य आहे. <coughs> सर्व अनेक वस्तू आहेत पण सर्वांगाने गोड नाही. भाग त्याग लक्षण आहे. पेढा गोड आहे पण काही काढावं लागतं का पेढ्यातलं? न पेढानं देठ काढले. सर्वांगाने गोड आहे कारण पेढ्यामध्ये साखर आहे. परत साखरामध्ये कुठलेही दोष नाही. साखरला वरून टरफल येतं का? समजा आपण दुकानावरून साखर आणली आणि खटी साखर जर अशी भरलेली आणि फोत्र काढले बस, असं झालं का? नाही. सर्वांगाने साखर जशी गोड आहे तसा सज्जन, तसा महात्मा सर्वांगाने निर्दोष आहे. नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका, कलंक रहित जीवन ज्याचं आहे त्याला महात्मा म्हणा. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज यांचं जीवन हे सर्वांगाने साखरेसारखं निर्दोष आहे. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
हो हो. आता पंधरा तारखेपासून पुण्यतिथी उत्सवाला प्रारंभ होतो आहे. आमचे श्रीगुरु मोठे बाबा सर्वांगाने निर्दोष जीवन होतं. शूर ओळखावा रणी, साधू ओळखावा मरणी. नव्याण्णव वर्ष आणि बारा दिवस ज्यांना आयुष्य लाभलं, सौम्य शब्द, ज्ञानपूर्ण प्रतिभा, दिव्य असं शरीर, मायाळू प्रेमळ अशी दृष्टी, सर्व साधकांचे मायबाप असणारे मोठे बाबा. गुरु पुष्यामृत योग, उत्तरायण प्रारंभ, माऊलीची वारी झाली, सर्व भाविक भेटून गेले. बाबांनी पंचांग पाहिली, तिथं असं रेष ओढली. गुरुवारचा दिवस आणि गुरुपुष्यताम्र योगावर दुपारी दीड वाजता बाबांनी अंतिम श्वास घेतला विष्णू सहस्रनामाच्या गरजामध्ये.
गजरात सर्व हजार विद्यार्थी विष्णू सहस्रनाम म्हणत होते. आणि आता निश्चंतीने पावलो विसावा खुंटलिया धावा
बोलो विसावा तृष्णेच्या.
असं हे महात्म्याचं जीवन आहे. चौदा पंधरा तारखेपासून त्या उत्सवाला प्रारंभ होईल. भव्य स्वरूपात बाबांचा चार दिवसीय असा तो कार्यक्रम असतो. यावर्षी तो कार्यक्रम शिंदखेडा इथं आहे. सर्व सज्जनांनी जरूर या. एक महापुरुषाच्या जीवनाचा सुगंध काय असतो त्या कार्यक्रमात मला पाहता येईल. आपले भजन मंडळ नेहमीच त्या ठिकाणी दरवर्षी मागच्या वर्षी दोन गाड्या आपल्या गिरडून आल्या होत्या, तो आनंद घेतला. यावर्षी नक्की या. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो. कसे होते मोठे बाबा तर साखरे सारखे होते. कसे होत असतात सज्जन तर साखरे असतात, सारखे असतात. असा महात्मा जर तुमच्या जीवनात लाभला तर निश्चितच आपलं जीवन दिव्य होईल. म्हणून अशा महापुरुषाची तुलना जगद्गुरु तुकाराम महाराजांनी चार दृष्टांतद्वारा करून दिली. कसा असतो मग तो महात्मा तर अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे तैसा ओ सज्जना पासुनी, तुका म्हणे तैसा ओ सज्जना पासुनी,
का म्हणे
तैसा
ओ सजना पासोनी,
तुका म्हणे
तैसा ओ सजना पासोनी.
पाहता गुण मिळची ना, पाहता गुण मिळची ना, पाहता गुण मिळची ना, दीपाना हे पाटे ओ पोटी अंधकार, दीपाना हे पाटे पोटी अंधकार,
दीपा नाही पाटे
ओ कोटी अंधकार.
दीपा नाही
पाटी
ओ कोटी अंधकार.
सर्वांगी साखर अवघी गोड, सर्वांगी साखर अवघी गोड, सर्वांगी साखर अवघी गोड, सर्वांगी साखर अवघी गोड. दीपा नाही पाटे ओ अंधकार. दीपा नाही पाटे ओ अंधकार.
तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेची ना कैसा. जसा साखरेमध्ये दोष नाही, सर्वांगाने साखर गोड आहे, जशी निर्दोष आहे, त्या पद्धतीने सज्जनामध्ये दोष नाही असा महात्मा. केवळ साधूचे चार तौलनिक दृष्टांताला तुकाराम महाराजांनी लक्षणे सांगितली. लक्षणाभ्याम वस्तू सिद्धी विठोबा
रखुमाई
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई हरी विठ्ठल तुकाराम
पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ
भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज
जय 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 विठोबा रखुमाई
तुकाराम महाराज.
विठोबा रखुमाई.
ठोका ठोका.
ठोबा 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 ठोबा
तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळे चिना जगद्गुरु तुकोबारायाप्रमाणे सांगितल्यानंतर आम्हाला तुकोबाराय तुम्ही सांगितलेली साधूची लक्षणं सर्व समजली. अशा महापुरुषाच्या सानिध्यात आम्ही निश्चित जाणार. आमचे जीवन आम्ही कल्याण, आमच्या जीवनाचं आम्ही कल्याण करून घेणार. पण त्याच्यातले काही उठले, महाराज आपण साधूची लक्षणं सांगितली, सर्व गोष्टी बरोबर आहेत, पण आता आमचं बरंचसं जीवन निघून गेलेलं आहे. आता पुढच्या जन्मात आम्ही साधूची भेट घेऊ आणि मग तुळशीची माळ गळ्यात घालू, मग आषाढी कार्तिक पंढरीची वारी करू, कीर्तन प्रवचन ऐकू. पण आता थोडं राहिलेलं आहे, त्याच्यात कशाला माळा वगैरे आता नको आहे. पण पुढचा जन्म तुम्हाला मानवाचा मिळेल हे कशावरून? बरं मिळाला, भारतात मिळेल कशावरून? मिळाला मानवाचा जन्म चायनामध्ये मिळाला तर ना भाषा समजाव नकटे ना शोका पोका शोका पोका कुछ नाही समजणार, भाषा समजणार. अशी गाथा ज्ञानेश्वरी तिथं आहे का? नाही. ते ब्रिटनचे मोठे एक शिष्य आहे इरिना म्हणून, तिचं गाव रशिया, ती मराठी शिकली आणि जेव्हा संस्थेचं नव्या संस्थेच्या इमारतीचं उद्घाटन झालं त्यावेळेला ती आली. माईकवर दोन शब्द बोलायचे आहेत म्हणे मला. आली चांगल्या प्रकारे मराठीचे. मला भारतात आल्यानंतर अगदी मला माहेरी आल्यासारखा वाटतो.
तिने त्यावेळेला असं की भारतात आल्यानंतर मला दुर्लभ है.